कर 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 किट्याला पोत्यात भरून आणलंय मम्मीनं.
ती परत जाऊ शकते.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे नवीन एका व्लॉग मध्ये स्वागत आहे. हो का, आमचे तेजस्वी थांबले म्हणून ते आज जाळ घालून पाणी तापवते. काय?
दयात ये.
हं
मी ही दिदी देते ना दयात ये.
हं गाय माझं पैसे पडलं, उचल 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 उचल. हां दे इकडं. बरं झालं तुझ्यामुळे सापडलं पैसे. दे की माझं पैसे घेते काय?
तिथलं पण असतं.
तुला सापडे नाही वय, तू सोड काय लागले वय? कुठे गेलं? घेतलं पण असतं पण सापडे नाही. सापडलं ना? दे इकडं दाखव. हो का, पप्पा आणि मम्मी ते बसवायला लागलेत म, पत्रे सगळे लावून घेतात.
आणू लांबताय बा.
ती कुठवर येतंय का?
जाड आहे.
ती कुठवर आलं राहते की राहिलं तर बोळकण काय फरक पडत नाही.
हा
जाळे आहे की आपलं नुसतं उघाड करून एका एका पानाचं दोन दोनच पानं लावा रे.
नाही, व्हिडिओ करतोय.
शंभर का नग काय गरज नाही. पाय आहे जाळे आहे समोर आहे आपल्या.
खाली खाली मोकळा आहे का माझ्या फूट दीड फूट.
पडल्या साईडला मोकळं आहे बा.
दगड ठेवायचा ह्या साईडला अलीकडे उंबऱ्यापाशी.
तिथं नाही बा, त्या लिंबाकडे फाटी मोठ्या लाटायची.
मग तकडच मारा म्हणती की.
हा, आणि ही मारा म्हणलं तिकडं पण ते लांबता इथून तिथून बसत नाही, इथून तिथून बसत नाही.
हा तकडच मारा म्हणती मग मी इथलं कुठं सांगते तुम्हाला. हा हा मी तिकडच मारा म्हणते. दोन पानं जात्या पाठभीतीला निम्या भाग आणि हे चांगल्याकडली बाजू.
पाच मित्र मारली ग.
हा मग चांगल्याली बाजू एक मार. लांबापर्यंत आले तरी येऊ दे, तर नाही येऊ दे. एखादा दगड बसायचा खाल्ल्या साईडला.
दाढी करायला बसले तर किती हुशार आहे.
अरे देवा कसा वायदा. मी म्हणते उलटा तर तो थांबला वाटता आणि मंडाला म्हणला काय की जरशाने यायला. हा
शाळा पण आल्या आता.
हिला घे हिला आता तिला घे.
आले, गेली गेली त्या आधीच.
ये जी, ये. आण. काय रे? आणि ये जी.
हे कासरा आणाय पाहिजे हा तुम्हाला.
किती आला? खरं सांगते, किती आला?
सर काय कोण आहे का?
अगं येऊ तर दे.
किती आला खरं?
हा.
कर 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 कर
ए, काय पैसे ना.
कर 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 कर. किती आला? पोत्यात भरून आणलंय मम्मीनं.
ती परत जाऊ शकतो ना म्हणून.
हो हे नाही आता उघडायचं नाही बा, उद्या सकाळपर्यंत.
दूध ठेव त्याला पटकीनं त्याच्यात.
पटकीनं ठेव.
बा म्हटले.
आण आण लवकर लवकर.
किती क्यूट आहे ग.
किती आपण इथं राहायला आलो आता.
धर दूध ठेव.
बोया ना तिथे तुया.
ती प्लेट घे बा. ताई प्लेट घे की.
आधी घ्या की प्लेट. हा, वता ठेवा तिथं, सोडून दरवाजा उघडू नका.
आ, किती? अरे पळालं.
नाही जाऊ. जाऊ दे.
ही बा ही वरड देत समधी गेलं ती.
कुठे
ये की पिल्लू ये.
दूध कोण आहे म्हणते?
का भेटतो युग ये ये ग माझी बाया. हो घरी दूध धर.
पोत्यात जाऊन आणि
हा भीती वाटायली. हा, ये.
त्याने पोत्यात भी लागल.
हा वाव ये ग बाया. कसं बसलंय की.
तिकडे जा, तिकडे दैवजी जाऊन पेटते आणि तिकडे टपाटात घ्या.
ये की ये र तसं बसू नको ये. आव! अगं दोन मिनिट थांब. चला माझ्या वाटते.
अहो का आला आला आता.
काय झालं? एक मिनिट.
तिच्या पाजावर झोपा.
अयो
काय आलं?
काय झालंय? काय झालंय नको तुला माझ्या?
तर भीती वाटते.
काय झालं पिल्लू? लय भीती वाटायली का रे? ओळख नाही काय
नाही, तू एवढे दिवस राहिलीच कशी त्याला सोडून?
म्हणतर तुला आणल्यावर हे आले मी त्याला. हो गोपलो माझ्या पिल्लू, इथेच बस. ऐक की ऐक की कुठं आता जायचं ना, इथंच बसायचं कायम. आपलं घर आहे ही, बघून की समज आणि तसं बघायचं. बघ तू गपचूप भे लागले, पळायला लागले त्या. बघितलं ना समज का? आपलं घर आहे आपलं. माझं पिल्लू बाळ. हम्म.
हा आता तर होतंय.
पळून जाते
नाही नाही आता नाही पळून जात, आता पळून जात नाही.
ते केस बघ. अगं भे लागले र त्याला.
मी हात लावला की येऊ शकते.
नवीन नवीन जागा वाटायला लागली समजा. ए पण तिला नको हे करू.
हम्म
अं, काय धर ग नीट पा.
कित्या
किती अ
ऐ तिथं काय राहिलं?
त्याला भीती वाटायली.
नवी दादा वाटते.
नवीन घरात आल्यावर कसं होते.
सवय नाही होऊन यात बायाचा. हम्म दिची ना सवय तर येऊन जायचं नाही कुठं.
दूध प्यायचं अजून?